जोगदन सन दोन हजार एकोणीस रोजी माझे वैयक्तिक मागासवर्गीयचं मा, मा, असल्यामुळं ग्रामपंचायतनं अतिक्रमण काढलंय याबाबत मी एकोणीसपासून पासून जिल्हा अधिकारी पंचायत समिती जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांना पत्र वेळोवेळी देऊन आज तागायतपर्यंत मी कुठली कारवाई झाली नाही यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये मध्ये मी दोन वेळेस उपोषण केले त्या उपोषणामध्ये ग्रामपंचायत व पंचायत समितीने लेखीपत्र दिले की अवधी कमी आहे तुमच्या मानण्याप्रमाणे कारवाया करू आणि ते आम्ही मार्गी लावू आम्हाला दोन दोन महिन्याचे टायमिंग द्या शेवटची वेळ त्यांनी ती वीस एकतीस एकतीस दहा दोन हजार तेवीस रोजी पूर्ण करू असे लेखी आश्वासनं दोन वेळेस देऊन ते आश्वासन पूर्ण केले नाही त्याबाबत मी जिल्हा परिषद कार्यालयासमोर तिसरी वेळेस उपोषण बारा आठ दोन हजार चोवीस रोजी करत आहे ही उपोषण चालू असता ग्रामपंचायतीचे सरपंच ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे अधिकारी यांनी येऊन उपोषण स्थगित करण्याबाबत विनंती केली असता मी म्हणले मी सा असं म्हणलो की की राहिले माझी मागणी आहे ती पूर्ण करा अतिक्रमण काढण्याबाबत चालू तिकडे करा तर कारवाई करा किंवा दोषी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा याबाबत चर्चा झाली असता सरपंच ग्रामसेवक यांनी अरुवाची भाषा वापरून मला धमकावले आहे त्या धमकावल्याबाबत मी काय नाव आहे तक्रार धमकी दिली सरपंच आता काय मागणी आपली त्या दोषीवर कारवाई व्हावी आणि अतिक्रमण काढण्यात यावं आणि मला पोलीस संरक्षण देण्यात यावं काय नाव आहे सरपंच प्रीतम प्रताप नाडे ग्रामसेवक सौकर डे एस एस व कक्ष अधिकारी पंचायत समितीचे ोंगडे आणि हांगरकेकर यांनी अरव्ची बाजार भाषा कर वापरून ही कारवाई करण्याचं टाळाटाळ करीत आहे सात वाजता आली होती काय मागणी आपल्या आता आता ह्या दोषीवर कारवाई व्हावी आणि मी ज्या मुद्द्यावर बसलो त्या मुद्दे मुद्द्याच्या मुद्द्याने ह्या कारवाया दोषीवर करण्यात याव्या अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार या सगळ्या दोषीवर कारवाया करण्यात याव्या सर ग्रामसेवकाला निलंबित करा किती लोकांचं त्या ठिकाणी अतिक्रमण आहे आणि आपण आपल्या मागण्या मान्य तर पुढे काय करणार आपल्या मागण्या पूर्ण झाल्या तर मी माझं उपोषण परत येणार